नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याची घटना दुर्दैवी आहे. याबाबत पंतप्रधान आणि आम्ही तिघांनीही माफी मागितली, पण महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन करून राजकारण केलं जात आहे. मात्र येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील जनता आघाडीला जोडे मारणार असल्याची टीका मुख्यमंत्री eknath shinde यांनी नागपुरात केली. तर शिंदे म्हणाले, कर्नाटकमध्ये जेसीबी लावून छत्रपती शिवरायांचा पुतळा पाडण्यात आला. खऱ्या अर्थाने जोडे मारो त्यांनाच मारायला पाहिजे. लाडकी बहीण योजना गावागावात गेल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळे ही योजना बंद करण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे. त्यातून त्यांनी जातीजातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न लोकसभेपूर्वी केला. मात्र देशातील जनता सुज्ञ आहे. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी महायुती सरकार काम करत आहे. निवडणुका लढण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव घ्यायचे आणि निवडून आल्यानंतर अफजलखानी काम करायचं, अशांना शिवाजी महाराजांचं नाव घ्यायची पण अधिकार नाही, असं देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.